Hello sir.
Doctor साहेब कुठे आहेत?
घरीच होतो सर.
सिव्हिलला कोण अं, कोण आहे तिथं आता डॉक्टर?
सांगा ना सर, मीच जातो, दहा मिनिटात जातो, नाही तर सांगून देतो लगेच.
तिथं नारायण नारायण पूर्ण म्हणून एक पेशंट आहे. पायाला काहीतरी त्याच्या सापानं का काय फुकारलंय म्हणा, ते पाय खराब झालाय म्हणा त्याचा, तर ते ऑपरेशन करावं लागतंय काहीतरी, त्याला नांदेडला पाठवायचं, काही बराबर इलाज नाही.
हां सर.
त्याला आपल्याला काय इथं मदत करता येते, त्याला इथं आपल्याला कुठं प्रायव्हेटमध्ये करता येते का ते बघा.
हां सर.
त्याचं काय जे काही खर्चा गिर्चा असेल तर ते आपण लावू.
हो सर, मग मी एक काम करू का सर, मी तर सांगतोच आणि एक अर्ध्या घंट्यानंतर जाऊन पुन्हा तुम्हाला फोन करतो सर.
हो, लगेच जा तुम्ही आणि लगेच सगळं व्यवस्थितशीर बघून घ्या.
हो हो एक येस सर.
मग त्याला आपल्याला काय मदत करता येईल त्या पद्धतीने बघू आपण.
हो सर, एक पंधरा ते वीस मिनिटात पोहोचतो सर मी.
हो.
साहेबांना फोन लावला सर. Hello sir.
हा हा
हा, तेवीस हजार प्लेटलेट येतात, पण नेहमीच प्लेटलेट तेवढ्या राहतात, थोडी जखम आहे पायाला, शुगर वगैरे काही नाहीये.
बर बर
एक ब्लड चढवायला सर, आणि ती कुठं जाऊ द्यायचं काम पडणार नाही सर, इथंच करून देतो मी.
बर डॉक्टर साहेब इकडे आहे का की त्यांना विशेष आणि तुम्हाला सांगतो, बाहेरून काही आपल्याला मेडिकल आणायचं असेल तर बाहेरून मेडिकल आणा आणि पूर्ण टोटल ट्रीटमेंट आपल्या मनासारखी प्रायव्हेट सारखी करा.
हा सर. हा सर. येस सर. हो सर. हो सर. आणि सर ती मुलगी रडायली रडायली, एक मिनिट बोला सर तिला.
हा द्या.
हॅलो.
हा बेटा.
हा बोला ना.
ए बेटा, मी डॉक्टर साहेबाला पाठवलंय, त्यांना मेडिसिन बाहेरून आपण चांगले भारीचे आणू आणि विलाज करू. काळजी करू नको, सगळं व्यवस्थितशीर होऊन जाईल बेटा.
बरं बरं.
हा, काळजी करायची गरज नाही, बाहेर न्यायची गरज नाही. तिथं डॉक्टर साहेबाला पाठवलं मी, बाहेरून मेडिकल आणतील चांगलं आणि त्याला चांगलं करतील.
हो सर. आणि त्यांच्या त्यांच्या राहणाऱ्या सोबतची जेवणाची ना चहाची पण व्यवस्था करून देतो सर मी, काही अडचण नाही.
सगळं करून द्या डॉक्टर साहेब. हा, आणि त्यांना वाटलं तर प्रायव्हेट रूम मध्ये ठेवता आलं तर ठेवा.
हो सर. हो सर. हो सर.
हा, करून द्या.
हो सर. हो सर.